महाराष्ट्र हा उद्योग, शिक्षण आणि रोजगाराच्या संधीसाठी ओळखला जातो. त्यामुळे देशभरातील परप्रांतीय मोठ्या प्रमाणात येथे येऊन स्थानिक होत आहेत. मात्र त्यांचा विपरीत परिणाम महाराष्ट्रातील स्थानिक मराठी बांधवांवर होत आहे. अनेक परप्रांतीय कमी पगारात काम करण्यास तयार असल्याने मराठी युवकांना त्यांच्या योग्यतेनुसार नोकऱ्या मिळत नाहीत. यामुळे स्थानिकांचे रोजगार हिरावले जात आहेत आणि त्यांच्या जीवनमानावर गंभीर परिणाम होत आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात मराठी माणसाचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देणारी धोरणं राबवणे अत्यंत गरजेचे आहे. स्थानिक भूमिपुत्रांचे हक्क व रोजगार सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने मोठी पावले उचलली पाहिजेत. महाराष्ट्र ही केवळ एक जमीन नाही, ती आपली ओळख, आपली संस्कृती आहे आणि आपला आत्मा आहे. मात्र गेल्या काही दशकापासून आपल्या मराठी भाषेला, शाळांना आणि भूमिपुत्रांच्या अधिकारांना वंचित ठेवले जात आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राचा कणा आहे. ती केवळ संवादाचे साधन नसून आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपली ओळख जपणारी आहे. म्हणूनच मराठी भाषा सर्व सार्वजनिक ठिकाणी अनिवार्य झाली पाहिजे. आपले नाव, फलक, सरकारी कामकाज आणि व्यवहार हे सर्व मराठीतच होणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या भावी पिढ्यांना त्यांच्या मातृभाषेबद्दल अभिमान वाटेल आणि मराठी भाषेचे अस्तित्व कायम राहील. मराठी शाळा हे आपल्या शिक्षणाचे केंद्र आहे. मात्र या शाळांवर विविध प्रकारचे निर्बंध लादले जात आहेत. बृहन आराखड्यावरील बंदीमुळे मराठी शाळा संकटात आहे. ही बंदी तात्काळ उठवली गेली पाहिजे. मराठी मुलांना त्यांच्या भाषेत शिक्षण मिळाले तरच ते त्यांच्या मातृभाषेच्या विकासासाठी योगदान देऊ शकतील. आपले भूमिपुत्र शिक्षित असूनही बेरोजगार आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी कष्ट करणारी आपली लोकं आहेत. मग त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या परराज्यातील लोकांना का दिल्या जात आहेत? म्हणून मराठी भूमिपुत्रांना नव्वद टक्के नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणारा कायदा तात्काळ लागू करावा. हा केवळ आमचा हक्क नाही, तर महाराष्ट्राचा न्याय आहे. हा लढा आपल्या अस्तित्वाचा आहे. तीस जानेवारी सकाळी नऊ ते पाच पूर्ण एक दिवस आझाद मैदानात जमून आपल्या हक्कासाठी आवाज उठवला जाणार आहे. हे आंदोलन केवळ एका दिवसाचे नसून आपल्या हक्कासाठी सुरू होणाऱ्या लढाईचा पहिला टप्पा आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.